नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर आजचा जो बायोडाटा आहे तो नॉर्मल अपंग मुलीचा आहे. त्यामुळे तुम्ही जर का नॉर्मल अपंग मुलीच्या शोधात असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोणी असं असेल ज्यांना नॉर्मल अपंग मुलगी चालत असेल तर हा व्हिडिओ त्यांना जरूर शेअर करा. तर मुलीची माहिती पाहूयात. सदर मुलीचं आडनाव आहे शिंदे, जन्म वर्ष आहे 1996, उंची मुलीची 4 फूट 5 इंच आहे, रास मेष आहे, रंग निमगोरा आहे. शिक्षण मुलीचे MA English झालेलं आहे, नॉर्मल कॉलेजमधून तिने शिक्षण केलेलं आहे. अपंगत्वाचा प्रकार जो मुलीचा आहे तो चालताना थोडंसं अडखळत अडखळत चालते. मी मुलगी स्वतः पाहिलेली आहे. घरी त्यांच्या आई, वडील, भाऊ असा त्यांचा परिवार आहे. फक्त या मुलीची जात जी आहे ती हिंदू चांभार आहे. आपण बेसिकली मराठा समाजासाठीच काम करतो, पण जे अपंग मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी आपण सर्व जाती धर्मामध्ये काम करत आहे. 100% मोफत आपण अपंग वधूवरांसाठी काम करत आहे. मूळ हे सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहे. त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनल न विसरता फॉलो करा. त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो नॉर्मल अपंग असेल तरी चालेल, फक्त पायामध्ये अपंग नसावं, किंवा एखादा मुलगा चांगला असेल, तो अपंग नाहीये आणि त्याची जर काय मुलीला स्वीकारायची तयारी असेल असाही मुलगा चालेल. मुलगा शक्यतो सातारा जिल्ह्याच्या जवळपासचा असावा, नसेल तर इतर ठिकाणचा असेल तरीही चालेल. मुलगा चांगली सधन शेती करत असेल, शेतीसोबत जोड व्यवसाय करत असेल असंही स्थळ चालेल, किंवा एखादा मुलगा नोकरी करतोय किंवा व्यवसाय करतोय असंही स्थळ चालेल. त्यामुळे तुमच्या ओळखीचं कोण या अपेक्षित बसत असेल तर जरूर त्यांना व्हिडिओ शेअर करा, किंवा तुम्ही स्वतःही असाल जरूर आजच आपल्या वधूवर केंद्राला संपर्क करा, कारण आपलं वधूवर केंद्र हे 100% विश्वसनीय आणि रजिस्टर आहे. धन्यवाद. जय शिवराय.